हवामान हो मी आहे कळश या ठिकाणी आज सर्व शेतकऱ्याला सांगतो शेतकऱ्यांना आणखी दिनांक बारा एप्रिल तेरा एप्रिल चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमची काळजी घ्या विजेच्या कडकडा पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा एवढा पण आज मी काय झालं पालम कर्क क्षेत्र जात असताना इतका वारे वादळी वाऱ्याचा पाऊस झालेला आहे या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती आणि हे देखील सांगितलं तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी जिल्ह्यातल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं वातावरण किती झालं की तुम्ही तुमचं आपण आपल्या घरजवळ करा आणि विशेष म्हणजे सांगायचं झालं तर या म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल ते अठरा एप्रिलला मिळालं वारं जास्त राहणार आहे त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचा प्रमाण राहणार आहे पूर्ण दूर पडत नसतो पण फक्त काही काही भागात पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या या ठिकाणी आता या ताडखळ्याच्या या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आता मी पावसातच भिगालो मी प्रचारजवळ प्रचाराला फिरत असताना म्हणजे ह्या पूर्ण या एरियात फिरत असताना या ठिकाणी खूप पाऊस झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पत्र उडत असल्यामुळे आम्ही या काडकाच्या या ठिकाणी रोडवर गाडी उभा केलेली आहे आणि अचानक वातावरणात झालं तर परत एक मिशेल झालं दिलं आहे पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद कांदा सर्व काही झाकून ठेवण्याची तयारी ठेवावी धन्यवाद